मित्रांनो अखेर पीक विम्याची तारीख हे जाहीर झालेली आहे त्यामुळे ज्या शेतकऱ्याने एक रुपयामध्ये पीक विमा हा काढलेला होता त्या शेतकऱ्यांना अत्यंत आनंदाची बातमी आहे त्यामुळे कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे हे त्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात येणार आहे आणि कोणकोणते पीक या पिकाचे जसं काय तूर कापूस सोयाबीन उत्पादक शेतकरी झाला धान उत्पादक शेतकरी झाला व इतर पिकांबाबत कोणकोणत्या कुंत पिकांना किती किती पैसे मिळणार आहेत त्यासंबंधित सखोल माहिती व केंद्र व राज्य शासन यांच्याकडून किती सबसिडी हे पीक विम्याधारकांना मिळतात त्यासंबंधित संपूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न करणारा या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती तर शेतकरी मित्रांनो या चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक करा शेअर करा आणि उजव्या साइडल्या काड्या अक्षरात सस्प्रवाची बटन आहे त्याच्यावर क्लिक करा जेणेकरून संपूर्ण माहिती व जे आर शेती संबंधित आपल्यापर्यंत आधी पोहोचेल आपन, वो व आपल्याला संपूर्ण माहिती मिळेल तर शेतकरी मित्रांनो जिल्हा प्रतिनिधी पीक विम्याचे त्यांच्या तोंडूनच ऐकूया आपण की ते काय म्हणतात व पीक विम्याचे पैसे ह्या शेतकऱ्यांना कधीपर्यंत मिळते कारण बहात्तर तासाच्या आत क्लेम करायला सांगतात आणि इकडे चार महिन्याच्या कालावधी लोटून देखील शेतकऱ्यांच्या खात्यात एकही रुपया आलेला नाही सोयाबीन अग्रिमचे पैसे देखील पंचवीस टक्के देखील अग्रिम अनेक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात आलेले नाही त्यासंबंधी संपूर्ण माहिती का न चुकता स्क्रिप्ट न करता व्हिडिओ संपूर्ण बघावा जेणेकरून महत्त्वाची माहिती हे आपल्यापासून दूर जाणार नाहीकडून इन्स्टॉलमेंट जे आहे ती मिळालीच नाही अजूनपर्यंत अच्छा सबसिडी हा सबसिडी केंद्र सरकार का राज्य सरकार राज्य आणि केंद्र दोन्ही पण दोन्ही पण का ते अग्रिम सोयाबीनचे पण क्लिअर नाही झाले ना अद्याप नाही नाही ते इन्स्टॉलमेंट मुळेच मग हे धान उत्पादक कापूस उत्पादक तूर उत्पादक शेतकरी त्यांचे म्हणत आहे इकडं शेतकऱ्यांना एकतीस मार्च पर्यंत कर्ज भरायचा इकडून दोन रुपये भेटण पीक विम्या त्यांना हलक तरी जाईल मग का तर हे कसं शासनाचं धोरण काय बराबर ना व्यवस्था हे सर्व हे लोकांना ताकड ठेवायचे प्रकार नाही मग एकीकडे आपला नियम काय पीक विमा बहात्तर तासाचा क्लेम करा म्हणते कमीत कमी शंभर दिवसाच्या आत पैसे द्यायला हवे आणि सर्वेला जातात दहा दहा दिवसाने हम्म तर याच्यामुळे कस शेतकरी लटकलाय ना मधात त्या नियमामुळे हम्म नियमाच्या धोरणामुळेच तर शेतकऱ्याच्या आता आत्महत्येत वाढ होत आहे मार्च अखेरपर्यंत पण नाही मिळेल का साहेब मग पैसे नाही नाही आहे आहेत मार्च कारण ते निवडणूक आहेत त्यामुळे निवडणूक आहे त्यामुळे थोडं लवकर तरी मिळेल नाही तर काही शाश्वती नव्हती नाही तर काही शाश्वती नव्हती ते मागच्या सारखेच पीक विमा दोन वर्षानंतर कारण बघा आमच्याकडे आले पैसे आम्ही वाटून दिले म्हणजे तुमचं काही नाही तिकडून काही शासनाकडून जेव्हा भेटल तेव्हा आम्ही वाटू अच्छा अच्छा असा विषय आहे बघा आता तो एक रुपयात पीक विमा म्हणतात हो कंपनी एकच रुपया हो घेईल बाकी शासन देईल बाकी शासन, शासन बरोबर राज्य शासन आहे केंद्र पण पण जेव्हा हे शासनच आमच्या पर्यंत देतील नाही कंपनी वाटेल कुठून नाही ते बरोबर आहे नाही का बरोबर आहे असा विषय तरी पण मुनगंटीवार साहेबांकडे जाऊन भेटलो होतो मी म्हटलं ही कंपनी चेंज करा जिल्ह्यात दुसरी कंपनी आहे ना जसं चोलामंडलम वगैरे आहे एचडीएफसी कंपन्या पैशा अच्छा अच्छा नाही का इतको टोपिओ वगैरे या कंपन्या चांगल्या आहेत पाच पाच राज्यात नाही खूप आहे खूप आहे का हा हा या ओरिएंटलचा टेंडर पाच जिल्ह्यांमध्ये आहे ओरिएंटलचा त्यांनी त्या company च्या विरोधात सही केल्यामुळे तो सोयाबीनचे तरी पैसे मिळाले आम्ही विरोधात जाऊन तिथे सह्या केलं होत company च्या विरोधात हो का हा ते तेव्हा त्यांनी अग्रीम तिथे काही percent दिली आहे हो अच्छा अच्छा मला नाही वाटत मग आता अशी परिस्थिती आहे एप्रिल महिन्या पर्यंत मिळेल म्हणून हा नाही नाही मार्च ending पर्यंत ते clear करतो म्हटले आहे हम्म हम्म पण आता कसं पैसा दिले नाही जिथपर्यंत येत नाही तिथपर्यंत आपण काही सांगू नाही सांगू नाही शकत ते तर आहे तुम्ही कराल ट्रान्सफर कराल बर बर ठीक आहे सर